मित्रांनो, तुम्ही बहीण भाऊ यांच्या प्रेमाचे, बाप लेक यांच्या प्रेमाचे व्हिडिओ viral होताना सोशल मीडियावर पाहिले असतील, पण आज आपण बहिणी बहिणीचे प्रेम व्यक्त करणारा व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, दोन बहिणीचे नाते किती घट्ट व अतूट असते, भावनिकही असते, हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोन बहिणीचे अतूट नाते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्स करा आणि SSbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सध्या दोन बहिणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. बहिणीचं नातं हे जगावेगळं असतं. ज्या घरात दोन बहिणी असतात त्या दोन बहिणींची जोडी म्हणजे कार्टूनमधील टॉम अँड जेरीसारखी असते. बहीण ही दुसरी आईच असते. आपण लहानपणी बहिणीबरोबर खूप भांडत असतो, पण तिच्याबरोबर न बोलता आपण राहू शकत नाही. बहिणी बहिणी कपड्यावरून, एखाद्या वस्तूवरून, खाण्यापिण्यावरून एकमेकींशी नेहमी भांडत असतात. पण मोठी बहीण जेव्हा लग्न करून सासरी जाते तो क्षण प्रत्येक लहान बहिणीचा भावूक करणारा क्षण असतो. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे. या व्हिडिओमध्ये दोन बहिणी एकमेकींना मिठी मारून ढसाढसा रडताना दिसत आहेत. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मोठी बहीण लग्न करून सासरी जात आहे तेव्हा लहान बहीण तिला मिठी मारते आणि भावूक होते. त्यानंतर दोघी बहिणी एकमेकींना घट्ट मिठी मारून रडत आहेत. घरातील लोक त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि रडू नका म्हणून असे सांगत आहेत. हा viral video पाहून तुम्ही नक्कीच भावूक व्हाल, तर काही लोकांना आपल्या सासरी गेलेल्या बहिणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. हा भावूक करणारा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर SSbrowstyle या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.